नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्री निमित्त आपण मुंबईतील नवशक्ती या सिरीज अंतर्गत मुंबईतील काही जुन्या आणि महत्त्वाच्या मंदिरांना भेट देत आहोत. या सिरीजच्या आजच्या भागात आपण आलोय माहीममधील सुप्रसिद्ध शीतला देवीच्या मंदिरात. तर पाहूया हे मंदिर कसं आहे आणि काय आहे या मंदिराचा इतिहास. मुंबईतील ज्या मंदिरांमध्ये नवरात्र उत्सव मोठ्या दिमाखात साजरा केला जातो त्यापैकीच एक मंदिर म्हणजे माहीममधील शितलादेवी मंदिर. हे मंदिर 150 ते 200 वर्ष जुनं आहे. या शितलादेवी मंदिरात इतर अनेक देवी देवतांची मंदिरं आहेत. मंदिरात प्रवेश करताच सुरुवातीला एक हनुमानाचं मंदिर लागतं. हनुमान मंदिराच्या डाव्या बाजूला विठ्ठल आणि रुक्मिणीचं जुनं बांधकाम असलेलं दगडी शैलीतील मंदिर आहे. हनुमान आणि विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतल्यावर पुढे shantadurga देवीचं मंदिर लागतं. शीतला देवीप्रमाणेच भाविक shantadurga देवीचीही मोठ्या श्रद्धेने पूजा करतात. शितलादेवी मंदिर परिसरातील या shantadurga देवीची स्थापना 1995 साली झाली. shantadurga देवीच्या मंदिरासमोरच मुखी महाकाली देवीचं आणि खोकला देवीचं मंदिर आहे. खोकला बरा होण्यासाठी या खोकला देवीला नवस केला जातो. त्यासोबतच या ठिकाणी साईबाबा आणि गणपतीचंही लहानसं मंदिर आहे. महादेव श्री शंकरांचं मंदिर सुद्धा या परिसरात आहे. या सगळ्या देवी देवतांचं दर्शन घेऊन पुढे गेल्यावर मुख्य म्हणजे शीतला देवीचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. एका कोळ्याला समुद्राच्या ठिकाणी शीतला देवीची मूर्ती सापडली आणि त्याने ती या ठिकाणी आणून स्थापन केली असं सांगितलं जातं. शितलादेवी मंदिराच्या बाहेर एक जुना दगडी दीपस्तंभ आहे. शितलादेवी मंदिराची स्थापना कधी झाली हे या दीपस्तंभावर लिहिलं गेलंय. शितलादेवी मंदिर हे काहीसं गोवन स्थापत्य शैलीतील मंदिर आहे. या मंदिरात शितलादेवी विराजमान आहे. काळ्या पाषाणाची सोन्याचा मुखवटा असलेली ही मूर्ती आहे. माहीम, दादर आणि मुंबईतील अनेक ठिकाणचे लोक या मंदिरात दर्शन घेण्यासाठी येतात. मंदिराच्या शेजारीच एक विहीर आहे. कोळी लोकांच्या घरी एखादं शुभकार्य असलं तर या विहिरीतील पाणी नेण्याची प्रथा होती. नवरात्रीच्या दिवसात तर या मंदिरात खूप मोठा उत्सव असतो. या 9 दिवसात मोठ्या संख्येने भाविक या मंदिरात येतात. त्यामुळे मंदिराबाहेर आणि मंदिराच्या आतल्या भागातही अनेक फूल, नारळ आणि देवीची ओटी आणि इतर वस्तू विकणारे विक्रेते पाहायला मिळतात. या मंदिराचं कामकाज सध्या GSB मंदिर ट्रस्ट पाहते.
मुंबईत प्रामुख्याने तीन मोठ्या देवळात हा उत्सव होतो. एक म्हणजे महालक्ष्मी, दुसरी म्हणजे मुंबादेवी आणि तिसरी म्हणजे shitala devi. या तीन उत्सवात होतो. आमच्याकडे ही जी shantadurga माझ्या पाठीमागे आहे तिला जवळजवळ 57-58 वर्ष झालेली आहेत. आणि जी shitala devi आहे ती तर ऐतिहासिक आहे, तिला 300-400 वगैरे झाली असतील. आता इकडे आमच्याकडे 9 दिवस उत्सव होतो. सकाळी शहनाई वादन, चौघडा वगैरे असतो. त्यानंतर सकाळची एक आरती असते, संध्याकाळी आरती असते. संध्याकाळचं आमच्या आरतीचं वैशिष्ट्य म्हणजे सगळे from different walk of life, सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रातली मोठी मोठी माणसं येऊन आरती करतात. पंचमी आणि अष्टमी हे मोठे दिवस. अष्टमीला होम असतो, सर्वत्र होम असतो. अष्टमीचा होम प्रसिद्ध आहे. त्या दिवशी जवळजवळ 7-8 हजार लोकांची गर्दी असते. आणि एक वैशिष्ट्य म्हणजे सौभाग्यवती महिला असतात, त्या प्रत्येक Hindu महिला असं वाटतं की आपण नवऱ्याच्या अगोदर जावं आणि <clears throat> त्यासाठी अखंड सौभाग्यवती होण्यासाठी या दोन्ही देवींना ओटी भरतात.
तर असं हे माहीममधील प्रसिद्ध शीतला देवीचं मंदिर आहे. एकाच मंदिरात अनेक देवतांचं दर्शन घ्यायची संधी तुम्हाला मिळते. तुम्ही सुद्धा मुंबईत राहत असाल किंवा दादर माहीम परिसरात असाल तर या मंदिराला नक्की भेट द्या.